थेट मंत्र्याला कॉन्ट्रॅक्टरचा सवाल, बांधकाम मंत्र्यांच्या बैठकीत काय घडलं? नाशिकच्या ठेकेदारांनी बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांना घातला घेराव. ठेकेदारांचे विविध कामांचे बिल मंजूर न केल्याने राज्य सरकारच्या विरोधात काही दिवसांपूर्वी बांधकाम भवन येथे राज्य सरकार विरोधात ठिय्या आंदोलन करण्यात आले. तसेच आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बांधकाम भवन येथे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची बैठक सुरू असताना ठेकेदारांनी मंडळींनी भेट घेतली. येणाऱ्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर स्थानिक ठेकेदारांना कामाचं प्राधान्य न दिल्याने नाशिकच्या ठेकेदारांनी बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना घेराव घातला. याकडे मंत्री शिवेंद्रराजे भोसले काय भूमिका घेतली? लोकेशन नाशिक. कॉन्ट्रॅक्टरने बांधकाम मंत्रीला धारेवर धरलं. नाशिकमध्ये मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्यासोबत काय घडलं पहा.